श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. देव तुमच्यापर्यंत या 48 तासात काहीतरी महत्त्वाचे आणि आनंदाचे देण्यासाठी येत आहेत. तुम्ही ते स्वीकारण्यास तत्पर आहात? जर तत्पर असाल तर माझा देव महान लिहायला विसरू नका. जर तुम्ही संपूर्णपणे स्वामी भक्तीत तल्लीन आहात, नामस्मरण करत आहात, तर नक्कीच हा संदेश तुमच्यासाठी आहे. पुढील काही मिनिटे तुमचे आशीर्वाद वाढतील, तुमच्या जीवनातून ते संघर्ष कमी होतील आणि ताणतणाव नाहीसे केल्या जातील. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करा. जे कोणी तुम्हाला ताणतणावाने ग्रस्त दिसतात त्यांना स्वामीचा मार्ग सांगा. तुम्ही भाग्यशाली व्हाल, कारण स्वामींचा मार्ग दाखवणे हे एक पुण्याचे कार्य आहे. या संदेशाला शेअर करून तुम्ही ते पुण्याचे कर्म कराल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष न करता संपूर्ण ऐकून घे. येणाऱ्या फेब्रुवारी महिना चांगला जाण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. याची सुरुवात जरी तुला कठीण वाटत असेल तरीही काही गोष्टी तुझ्या बाजूने घडणार आहेत. तुम्ही या 15 दिवसात जे काही आकर्षित करत आहात ते तुमच्यासाठी अद्भुत असेल. खूप काही आनंद आकर्षित करणार आहात, त्यासाठी सज्ज व्हा. तुमच्या जीवनातून ते काढल्या जात आहे जे तुमच्यासाठी कठीण आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे की काही गोष्टींचा तू कठीणतेने सामना केला आहे, पण आता पूर्वीपेक्षाही तुम्हाला त्यात खूप काही समाधान आणि आनंदाची प्राप्ती होईल, कारण देवाने तुमचे आशीर्वाद खूप काही परिवर्तित केले आहे. तुमच्या आयुष्यातील हा सुखद कालावधी सुरू झाला आहे, त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव म्हणतात, तुमच्या आयुष्यातील सर्वोत्कृष्ट दिवस येत आहे. देव म्हणतात, जर तुम्ही आता हे ऐकले तर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार सर्व काही मिळेल. विश्वास असल्यास माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करून तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही जेव्हा हे शेअर कराल तेव्हा तुम्ही अधिक पुण्य कमवाल.
देव म्हणतात, बाळा, तुमच्या चुकांमुळे परिभाषित होऊ नका. मी क्षमा आणि नवीन सुरुवात करतो. मी देव आहे जो दरवाजे उघडतो. जो काही दरवाजा तुमच्यासाठी मागील काळापासून बंद होता तो आता उघडल्या जात आहे. तुमच्यासाठी नवीन संधी आणि खूप काही आशीर्वाद येत आहेत जे तुमच्या जीवनात अद्भुत चमत्कार घडवतील. काही गोष्टींवर तुमचा विश्वास देखील बसणार नाही, पण तुम्ही ते प्राप्त कराल, कारण देवाची तशी इच्छा आहे की तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे उघडल्या जातील. आता फक्त तुम्ही विश्वास करा आणि पुढे पाऊल टाकायला तयार व्हा. जो कोणी आपल्या कर्माने ते जिंकू इच्छितो त्याच्यासाठी ते द्वार उघडे आहे. तुम्ही आत प्रवेश करताच तुम्हाला ते सर्व काही दिले जाईल. परमेश्वर कृपा काय आहे? तुम्ही आभार मानाल आणि निरंतर देवाचे स्मरण कराल, इतके आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. देव म्हणतात, अभिनंदन बाळा, उद्या तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्यांबद्दल एक चांगली बातमी मिळेल. प्रयत्न करणे थांबवू नका, कारण प्रयत्नांनीच तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात. यश धावत्या गतीने तुमच्यापर्यंत येत आहे. आज जरी तुम्हाला काही गोष्टींमुळे असे वाटत आहे की माझे यश लपले आहे, मला आजपर्यंत खूप काही त्रास सहन करावा लागला आहे, काही खूप क्लेश आणि समस्यांना सामोरे जावे लागले आहे, परंतु देव म्हणत आहे की तुझे अभिनंदन, तर मी त्याची वाट पाहायला तयार आहे. जर तुम्ही तयार असाल तर होय म्हणा, देवा मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तुझे आणि माझे हे गुप्त स्वरूपाचे संभाषण सुरू आहे. यात कोणालाही भाग घेऊ देऊ नको. तू आणि मी ते ठरवणार आहे जे तुझ्या मनात आहे. तुला हवे असलेले आशीर्वाद येत आहे. हा संदेश एकांतात ऐकून घे, कारण तुझ्या बंद नशिबाचे द्वार उघडू शकणारा फक्त देवच आहे. ते कुणीही तुझ्यासाठी उघडू शकत नाही. तेव्हा तुझ्या देवावर संपूर्ण विश्वास ठेव. चमत्काराने तुमचे जीवन भरल्या जात आहेत. तुम्ही आपले कर्म उत्कृष्ट करावे आणि तुमच्या समस्या चिंता करणे थांबवा. सर्व काही ठीक होईल. सर्व काही वेळेवर मिळत नाही, पण ते मिळाल्यावर वेळ मिळत नाही. चालू क्षणांचा आनंद घ्या. नुसतं भविष्याची चिंता करत वेळ घालवू नका. तुमच्याजवळ जो काही वर्तमान काळ आहे त्यात तुम्ही आनंदी असावे, उत्साही असावे आणि हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करावे, असेच देवाची इच्छा आहे. जर तुम्ही देवाच्या इच्छेत आपली इच्छा मांडाल तर ते सर्व काही मिळेल जे तुम्ही इच्छिता.
वेळ गेलेली नाही. तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत, त्यांना गमावू नका आणि या सुंदर वेळेचा आपल्या जीवनासाठी सुंदर अनुभव घ्या, कारण देव प्रत्यक्षात आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काही महत्त्वपूर्ण सांगत आहेत. या संदेशाला न वगळता शेवटपर्यंत ऐकून घ्या. तुमच्या दुःखापासून तुम्हाला मुक्तता देण्यात येणार आहे. जे कोणी तुमच्या आयुष्यात क्लेश, संघर्ष आणि वादविवाद निर्माण करू इच्छितात, अशा लोकांना, अशा नात्यांना देव तुमच्यापासून दूर करत आहे. तुम्ही तुमच्या नात्यांमध्ये तो गोडवा, तो आनंद प्राप्त कराल. तुमच्या संघर्षाचे दिवस संपले आहेत. आता तुम्ही तुमच्या नात्यातून तो आनंद, तो गोडवा आणि ते सुसंवाद प्राप्त कराल. तुमच्या प्रेमात अधिक भर वाढणार आहे, कारण देवाने तुमची चिंता हरण्यासाठी हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर लक्ष केंद्रित करा. हा संदेश सत्य घेऊन आला आहे. तुमच्यासमोर तुमचे ते नाते आहे, त्यातील प्रेम आहे, त्याचा अनुभव घ्या आणि देवाची केलेली प्रार्थना पूर्ण झाली आहे, देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे याचा अनुभव घ्या. तुमच्यातील वादविवाद या क्षणापासून दूर केले जातील. तुम्ही आता एकत्र आनंदित राहाल. तुमच्या कुटुंबातील सदस्य जे काही खूप काही संघर्ष तुमच्यासोबत करायचे ते आता इथून पुढे शांततेने वागतील. त्यांच्या मनात ती शांतता येईल आणि जीवन स्थिर वाटू लागेल. तुम्ही त्याचा अनुभव कराल. अगदी आज रात्रीपासून तुम्ही तो अनुभव घ्यायला तयार व्हा, कारण तुम्ही केलेली प्रार्थना मी ऐकत आहे. जेव्हा तुम्ही त्या संघर्षांच्या रात्री काढल्या आहेत, त्या कटकटींचे दिवस काढले आहेत, पण आता ते सर्व काही तुमच्यापासून दूर नेण्यात येत आहे. ज्यांनी कुणी तुमच्यासाठी समस्या निर्माण केल्या होत्या त्यांनासुद्धा देव तुमच्यापासून दूर करत आहे. आशीर्वाद येत आहेत, त्यांना स्वीकार करा. या वेळेला अत्यंत महत्त्व द्या, कारण वेळ फार महत्त्वाची आहे. तुम्ही जे क्षण गमवाल ते पुन्हा मिळणार नाहीत. म्हणूनच अधिक वेळ तुमच्या परिवाराला द्या. इतरत्र गोष्टींमध्ये वेळ गमावू नका. तुमचे परिवार, तुमचे कुटुंब तुमच्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहे आणि आपल्या कौशल्यावर, अधिक क्षमतेवर लक्ष केंद्रित करा. बाळा, तुमच्यात ते भरपूर प्रमाणात देण्यात आले आहे. जर तुम्ही तुमचे कौशल्य वापराल आणि जर तुम्ही ते सर्व काही करण्यास तयार असाल तर देवाची कृपा निरंतर तुमच्या दिशेने होऊन तुमच्या समस्या, वादविवाद टाळल्या जाऊ शकतात आणि तुम्ही आर्थिक अडचणीतून सुद्धा बाहेर याल, कारण देव तुमच्यासाठी आर्थिक प्रश्न सोडवणारे उत्तर देत आहेत.
जर तुम्ही या क्षणाला हा पवित्र संदेश ऐकत आहात तर लवकरच तुमच्या आर्थिक समस्या संपवून तुम्हाला त्या खूप काही त्रासातून बाहेर काढणारे मार्ग देव तुम्हाला दाखवत आहेत. जर तुम्ही ती तयारी दाखवलीत, ते सर्व काही स्वीकारण्याची तत्परता दाखवली तर अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुमच्यासोबत काही अद्भुत चमत्कार घडू लागतील. तुम्हाला तो मार्ग दाखवला जाईल आणि तुम्ही त्यावर चालावे. तुम्ही जे काही प्राप्त करू इच्छिता ते तुम्हाला तुमच्या मार्गात मिळणार आहे. तेव्हा थांबू नका, प्रयत्न करणे सोडू नका. देव तुम्हाला वादापासून दूर करत आहेत. जे कोणी लोक तुम्हाला खाली पाहू इच्छितात, तुमच्यावर खूप काही क्लेश करतात, त्यांना आता तुमच्या आयुष्यातून दूर करण्यात येत आहे. त्या भीतीपासून मुक्त राहा की ज्यांनी तुम्हाला तुमचे भविष्य वाईट आहे काही सांगितले आहे त्यांच्यापासून दूर राहा. ते काही लोक तुमचे भविष्य ठरवत नाहीत. तुमच्या आत्म्याला विष देणाऱ्या गोष्टींपासून तुम्ही जितके दूर जाल तितकेच तुम्ही निरोगी आणि आनंदी व्हाल. देव म्हणतात, माझी कृपा निरंतर तुझ्यावर आहे. तुझ्या भविष्याची चिंता तू करू नकोस. तू फक्त नामस्मरण कर, देवावर संपूर्ण विश्वास ठेव, कारण चमत्कार घडतात, अगदी या क्षणाला सुद्धा घडू शकतात. जर तू पूर्ण विश्वास करत असशील तर तुझ्या समस्या संपतील, आरोग्याची प्राप्ती होईल, आनंदाची प्राप्ती होईल. ज्या विपुलतेसाठी तुम्ही भरभराटीसाठी प्रयत्न करत आहात, तुमचे प्रयत्न देव सफलतेने परिपूर्ण करून तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुम्हाला त्या भयापासून, भीतीपासून मोकळे करण्यासाठी हा संदेश देण्यात येत आहे. तुमचे भविष्य उज्ज्वल आहे, ते ठरवण्याची क्षमता फक्त देवात आहे. तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, आपला आत्मा पवित्र ठेवा आणि तो देवांच्या आशीर्वादाने भरा. ज्या वेळेस तुम्ही हा संदेश ऐकत असाल त्या क्षणाला सुद्धा तुमच्यासोबत काही अद्भुत चमत्कार घडतील, कारण देवाची तशी इच्छा आहे. तुम्ही पुढील क्षणाला सुद्धा काही चमत्कार अनुभवू शकता. जे कोणी स्वामी नाम घेतात, स्वामीवर संपूर्ण विश्वास ठेवतात, त्यांच्या जीवनातून अंधकार निघून जातो, कटकटी, त्रास आणि खूप काही त्रागा निघून जातो आणि त्यांच्या मनाला ती शांतता प्राप्त होते. जर तुम्ही शांतता प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, तुम्ही दिलेली शांतता मला हवी आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे मी तुझे संरक्षण करतो, तुझ्यासाठी जे इच्छिलेले देतो, त्याचप्रमाणे तूही आपल्या कुटुंबाचे संरक्षण कर. त्याचप्रमाणे त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याचे दायित्व तुझ्यावर आहे. त्यासाठी मी तुला भरभराटीचा आशीर्वाद देत आहे. तू त्यांचे संगोपन कर आणि चांगल्या प्रकारे कर. वादविवादाची वेळ टाळण्यासाठी देवाचे स्मरण करा. नित्यस्मरण केल्याने तुम्ही पाहाल की तुमच्या घरात ती शांतता नांदेल. प्रत्येक स्वामी भक्त आपल्या जीवनात, आपल्या कुटुंबात आनंद, प्रगती, स्थैर्य, विपुलता आणि आनंदाची प्राप्ती करू इच्छितो. त्याचसाठी स्वामीनाम श्री स्वामी समर्थ घेत राहा. तुम्ही जितका जप कराल तितकेच तुम्ही स्वतःला सामर्थ्यशाली बनवू शकाल. आत्मविश्वास वाढू लागेल. देवावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. तुमचे कलह, त्रास दूर होऊन तुम्हाला सुखाचा मार्ग मिळेल. कुटुंबात प्रत्येक क्षणाला आनंदाचा अनुभव येऊ लागेल. तुमच्या कुटुंबातील वादविवाद, कलह आणि त्रास दूर होताना तुम्ही पाहाल. कुणीही तुमच्या विरोधात कार्य करणार नाही. स्वामी माऊली जिथे जिथे आशीर्वाद देतात तिथून अंधकार दूर जातो, सगळ्या समस्या दूर होतात. म्हणून स्वामी माऊलीचे नामस्मरण करायला आणि तारक मंत्राचे तीर्थ घ्यायला विसरू नका. स्वामी माऊलीत अत्यंत अफाट शक्ती आहे, जी तारक मंत्रानेही तुम्हाला मिळवता येते. तारक मंत्र अत्यंत जागृत आणि पवित्र मंत्र आहे. त्यामुळे तुम्ही ते म्हटल्यास तुमच्या आत्म्याची शक्ती वाढते आणि तुम्ही अशक्य गोष्टीही देवाकडून शक्य करून घेऊ शकतात, कारण देवाचा आशीर्वादच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देवाने जे अभयवचन दिले आहे त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल ज्या तुमच्या शुभ इच्छा आहेत. देव तुमचे कल्याण करोत. सर्व काही शुभ तुमच्या घरात येवो. स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत. स्वामी माऊलींचा देवाचा आशीर्वाद तुमच्या घरावर, तुमच्या सुख संपत्तीवर सदैव राहो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.